बारामतीतील बँक ऑफ बडोदा या बँकेच्या शाखेत काल मध्यरात्री बँकेचे मुख्य व्यवस्थापक शिवशंकर मित्रा यांनी गळफास लावून आत्महत्या केली. त्यापूर्वी त्यांनी बँकेत बसूनच suside नोट लिहिली होती. बारामतीत अशा प्रकारची ही पहिलीच घटना आहे. या घटनेने बारामतीत मोठी खळबळ उडाली आहे. शिवशंकर मित्रा वय बावन्न वर्षे, राहणार प्रयागराज असे या बँक प्रबंधकाचे नाव असून त्यांनी पाच दिवसापूर्वीच बँकेकडे अतिरिक्त दबाव सहन होत नसल्याने स्वइच्छा निवृत्ती मागितली होती. मात्र बँकेच्या वरिष्ठ स्तरावरून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने अखेर काल रात्री त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी एक चिठ्ठी लिहिल्याची माहिती पोलिसांनी दिली. तर मयत शिवशंकर मित्रा यांच्या पत्नीने धक्कादायक माहिती दिली आहे. याबाबत प्रिया मित्रा नेमकं काय म्हणाल्यात पाहूयात.
हम शिवशंकर वाइफ शिवशंकर मित्रा की वाइफ पिंकी मित्रा बोल रहे हैं. मेरे पति जब से यहाँ आए हैं तब से वो थोड़ा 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 कर करके डाउन हो गया. बहुत काम का प्रेशर, बहुत ज़्यादा प्रेशर. रीजनल ऑफिस में जब भी मीटिंग के लिए बुलाते थे तो उनको वो हमेशा खड़ा के बोलते थे, प्रिया इतना बेइज्जत करते हैं ना, बर्दाश्त नहीं होता, हम हंड्रेड परसेंट काम दे रहे हैं प्रिया, फिर भी वो लोग दबाव पे दबाव, दबाव पे दबाव. फिर हमने उनको बोला कि ऐसा करो, रिटायरमेंट ले लो, चले जाएंगे हम लोग, नहीं चाहिए पैसा वैसा, आधे रुपये से काम चला लेंगे. बोला ठीक है, रिटायरमेंट का डाले. उन्होंने रिटायरमेंट नहीं दिया, पाँच दिन से वैसे ही है. कल उनको बोला गया है कि रिटायरमेंट नहीं देंगे शायद, इसीलिए वो suside कर लिए, बैंक में suside कर लिए. बहुत ज़्यादा काम का प्रेशर था, बहुत ज़्यादा. हमेशा आकर के बोलते थे. वो मीटिंग में गए थे तो शायद आर एम सर को बोले भी, सर मेरा तबीयत ठीक नहीं है, सर मेरा शरीर ठीक नहीं है, फिर भी उन लोगों ने कुछ नहीं किया, कुछ नहीं किया, कुछ नहीं. suside नोट में लिखे गए हैं क्या हम बैंक के प्रेशर की वजह से कर रहे हैं, और उन लोगों से रिक्वेस्ट किया है कि अभी जितने भी स्टाफ है कोई भी ब्रांच का, उन लोगों को इतना प्रेशर ना दे, वो लोग हंड्रेड परसेंट अपना काम दे रहे हैं, आप लोग समझते क्यों नहीं है? फिर भी आप लोग दबाव पे दबाव दिए जा रहे हैं, दबाव पे दबाव, दबाव इतना दोगे तो मेंटल हेल्थ तो हिलेगा ही.
Baramati येथील बँक ऑफ बडोदा शाखेचे मुख्य प्रबंध प्रबंधक शिवशंकर मिश्रा मित्रा यांनी काल त्या Baramati अ, ब- बडोदा बँकेच्या शाखेमध्येच गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्यांचं आत्महत्या करण्यामागचं कार कारण अजूनही निश्चित झालेलं नाही. की त्याच्यामध्ये suside नोट सापडली, त्यामध्ये त्यांनी बँकेच्या प्रेशरमुळे मी आत्महत्या करत असं असं नमूद केलेलं आहे. सदरबाबत आम्ही आ- अधिक तपास करत आहोत, चौकशी करत आहोत आणि याच्यामध्ये नक्की कोणत्या कारणावरून त्यांनी आत्महत्या केली याचा शोध घेत आहोत. सध्या अकस्मातमध्ये दाखल केलं आहे आणि तपास करत आहे.